सभापती महोदय, राज्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षकाच्या निरीक्षक पदाच्या पदोन्नतीच्या प्रतीक्षेत सहाशे अधिकाऱ्यांना आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या तेराशे अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळण्याबाबत. आयुष्यभर सेवा केल्यानंतर सेवानिवृत्तीच्या सेवानिवृत्तीपूर्वी सहाय्यक पोलीस आयुक्त उप उपअधीक्षक होण्याचे स्वप्न प्रत्येक पोलीस अधिकाऱ्यांचे असते. मात्र प्रशासनाच्या लालफितीच्या कारभाराचा फटका राज्यातील पोलिसांच्या पदोन्नतीला बसलेला आहे. मुंबई व ठाण्यातील सात पोलीस निरीक्षकांना दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्तीच्या अवघ्या काही तासापूर्वी सहाय्यक पोलीस आयुक्तपदी पदी पदोन्नती देण्यात आली. अनेक सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना शेवटच्या क्षणापर्यंत पदोन्नती मिळत नाही. सद्यस्थितीत राज्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बॅच क्रमांक एकशे दोन, बॅच क्रमांक एकशे तीन हे मिळून सुमारे सहाशे अधिकारी गत दोन वर्षापासून पदोन्नतीच्या प्रतीक्षेत आहेत. या अधिकाऱ्यांना पदोन्नती न मिळाल्याने त्यातील पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक पद पोलीस उपनिरीक्षक पदाच्या पदोन्नतीला त्या ठिकाणी बसलाय. राज्यातील पोलीस उपनिरीक्षक निरीक्षकांच्या बॅच क्रमांक एकशे अकरा ते बॅच एकशे तेरा पर्यंतचे तब्बल तेराशे अधिकारी गेल्या दीड वर्षापासून पदोन्नतीच्या प्रतीक्षेत आहेत. या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या पदोन्नती रखडल्या असल्याने त्यांचे मानसिक खच्चीकरण होत आहे. त्याचा परिणाम त्याच्या त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या कामावर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. यास्तव राज्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पदाच्या पदोन्नतीच्या प्रतीक्षेत सहाशे अधिकाऱ्यांना आणि पोलीस उपनिरीक्षक पदाच्या पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या तेराशे अधिकाऱ्यांना चालू पावसाळी अधिवेशन संपण्यापूर्वी राज्य शासनाने पदोन्नती द्यावी ही या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून माझी सूचना आहे. दुसरं एक घेऊ का? जरा बाहेर जायचं, अर्जंट एक मीटिंगला बोलवलं,
नाही, उद्याची आहे क्या? कालच्या आहेत ना तुमच्या?
मीटिंगला बोलवलं वरती. Thank you. विशेष उल्लेख, राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण देण्या देण्याबाबत. सगळेच भाऊ आहेत सगळे,
बहिणींसाठी योजना ना, तर भावांना पण न्याय दिला पाहिजे ना. लाडक्या भावांना.
मी मुंबईकर भाऊ आहे.
हा, मुंबईचा घ्या घ्या.
राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण देण्याबाबत माहे जून दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील आठ लाखांच्या आठ लाखांच्या आत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील कोणत्याही मुलीला उच्च शिक्षण देण्याच्या अभ्यासक्रमासाठी कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही. तसेच सुमारे आठशे अभ्यासक्रमांसाठी ही सवलत लागू होईल अशी घोषणा माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदयांनी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केली होती. आज मिती सदर घोषणेस चार महिन्या घोषणेस चार महिन्यांपासून अधिक कालावधी लोटला लोटला तरी आज मितीपर्यंत याबाबत अध्यादेश अध्यादेश राज्य शासन राज्य शासनाने काढलेला नाही. त्यामुळे राज्यभरातील सुमारे पाच लाख मुली मोफत उच्च शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलेले आहे. त्यांच्यावर आज <clears throat> विविध विद्यापीठातून शुल्क भरून शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे.
जुलै दोन हजार चोवीस पासून राज्यातील बहुतांश विद्यालये सुरू होणार आहेत. त्यामुळे या त्यामुळे विद्यापीठातील आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची लगबग सुरू असल्याचे दिसून येत आहे. असे असताना मोफत शिक्षणाबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी राज्य शासनाकडून झालेली नसल्याने विद्यापीठातून सांगितले जात आहे. त्यामुळे पालकांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरलेली आहे. यासह उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण देण्याबाबत माननीय उच्च व तंत्र शिक्षण महोदयां शिक्षण महोदयांनी केलेल्या घोषणेची अंमलबजावणी चालू पावसाळी अधिवेशन होण्यापूर्वी राज्य शासनाने करावी अशी राज्य करावी आणि राज्यातील लाखो गोरगरीब मुलींना दिलासा द्यावा, ही या विशेष उल्लेख सूचनेद्वारे माझी आपणास विनंती आहे. Thank you.